आलो आम्ही. हे बघा धबधबा. याची हाईट खूप मोठी आहे, पण ते मोबाईलमध्ये छोटी दिसते आपल्याला. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मी आता आहे, मी अजिंक्य जाधव. तर एक नवीन व्हिडिओ घेऊन येते आता सध्या गावाला. त्या गावाचा सध्या तुम्हाला व्ह्यू दाखवतो. गावाला म्हणजे वरळला. वरळ आमचा एक आमचा तालुका तळा आहे आणि जिल्हा रायगड. तर आता आज मी गावी आलो सध्या. घरी जरा काम आहे एक, म्हणजे लाईट पूर्ण ती स्टेट लाईनची पूर्ण लाईन खराब झाली. म्हणून तो दाखवतो तुम्हाला धबधबा. आमच्याकडे धबधबा आहे मोठा, तो दाखवतो तुम्हाला. लय भारी आहे तो, बघा फक्त, आवडेल तुम्हाला पण. चला तर डायरेक्ट फक्त चहा वगैरे घेतो. तुम्हाला पण एक दाखवतो. एक आमच्या घरी काय एक घरी काय मांजरी आली, तिचा बारसा करायचा आहे. हा बारसा करणार आहे. तुला मांजरीचे पिल्लू दाखवतो तुम्हाला, या. कुठे आहेत? वरती आहेत का ते? ए कुठं आहे तुझी पिल्या? कुठे आहेत? हा काय ग, हा गाल्यात काय घातलीस? अरे सोन्याचा केला का काय? अरे बापरे, काय काय हिला सोन्याचा केला काय गाल्यातला? हा काय इकडं बघ. ए सोटमे, हिचं नाव काय बाबू? नाव काय ठेवलंस तू? हे बघा, तीन पिले आहेत, तीन पिले आहेत. हे कुठे गेला बाबू? इकडे आपला तिकडे आतमध्ये आण त्याला, इकडं बाहेर काढ. हे बघा तीन आहे ना. हा श्लोक आहे आमचा. डांबरट आहे डांबरट. ही ओवी, ही ओवी आणि आगोनी सारा. हा इकडं शांत करलं जातं. ए तुझी मम्मी कुठं आहे? अरे मम्मी कुठं आहे? ए ए मम्मी कुठं आहे? ए हिरो, ए श्लोक बाबू, ए श्लोक बाबू, ये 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 ये, आला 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 आला. हे बघा, घराच्या बाजूला झाडं उगवलेत आमची, फुलं वगैरे छान आहेत. हा बघा, हा वेगळा फुलं जरा त्यापेक्षा पण. हे काय लावलेली झाडत नाही, ही पावसात आहे उगवलेत. हा बघा, ही लाल फुलं आहेत, चिरड्याची, चिरड्याची.
तेरी बघा, मग तेरी काय बोलते त्याला, ते देवाचे ते असं. तर इथं मग हे मग म्हणून वाटते झेंडू फुलाची, ते पातळ फुलं असतात ते. हा कसला झाड आहे?
हा.
ब्रह्मफुल.
काल्या काल्या.
ब्रह्मफुल हे बघा, कल्या त्याच्या कल्या. हे रात्रीचे होतात ना रे, हे रात्रीचे फुलतील 12च्या नंतर.
नाही.
मग कधी ब्रह्मफुल. आपण गेल्या याला जेव्हा गेलो फिरायला तेव्हा कृष्ण कमल बघा, हा ब्रह्मफुल आहे, ब्रह्म. हा झाड लावलेत खास वहिनीने आमच्या.
त्याच्या बिल पण बनव.
हा बघा आमचा गावाकडचा व्ह्यू. या आम्ही इकडं टाकीवर बोलतो त्याला, टाकीवरचा एरिया. हे बघा इथून लाईन घ्यायची आहे ह्या पोलवरून. तो वरी जर काम आहे ना तो इथून करायचा तो. मला वाटलं मुंबईत पोरं बिजी असतात का, इकडं पण पोरं बिजी मोबाईलवर. हे बघा हे पण बिजी आहे. हे बघ इकडे इकडे लपते सगळीच बिजी ने. ही पण बिजी बघा, हिच्या हातात मोबाईल आहे. हे मोबाईल आहे ना. हां, तर ते चुलीवर नाही करत, गॅसवर करते. काय का बाय, का बाय <laughs> बायच्या भाकरी किती आहेत? 1 2 3. बाय भाकरी आहेत का तुझं? हे हे आहे घाव नाही आहेत. इकडे इकडे ये, इकडे ये, इकडं. काय हा काय इकडे इकडे बोलू ना लवकर ये. काय देवा काय ते? हा चिराडी दे इकडे बघू दे. काय मामा गामरा चिराडा आणले. <laughs> घे तू पण घे. गोड आहेत ना? हो चिराडा तुमच्याकडे काय पण सांगा नक्की कमेंट करून. कडू आहे गंभीर. हे बघा आमच्या घराच्या पाठीमागं झाडं लावलेलं आहे. इथं दाडची भाजी आहे, हा कढीपत्ता झाड आहे. अजून शेकट दररोज तोडतो, मग तोडलं चांगला येतो तो, शेंगा खूप येतात. इकडे एक शेकड आहे. तिकडे रताळे रताळे नाही काय कणकं लावलं वाटतं आहे त्या साईडला. तिथं गावठी भोपळा, काला भोपळा नाही, पांढरा भोपळा तिथे, गोरा तोच लांबवाला. बघा, पूर्ण जंगल असा हिरवागार. ही बघा एक केळीच्या पानासारखी दिसतात ना ही समोरची पानं, ते आंबे आलत आहे.
लहान मुलांना खोकला वगैरे झाला ना तर ते नैसर्गिक आयुर्वेदिक गुणकारी औषध हळद. हळद लावलेली वेगळी आणि उगवली वेगळी. खायची हळद लावली होती ती वही उगवली, आंबे हळद उगवली. चला असू द्या. आता सकाळचा नाश्ता करतोय. आईने भाकऱ्या करतोय चुलीवरच्या. आम्ही काय आतमध्ये भाकऱ्या टाकत नाही. आता आतमध्ये कसं चूल, सॉरी, चूल आमची बाहेर आहे. आतमध्ये काय चूल पेटवत नाही आम्ही, घराच्या बाहेर आहे, म्हणजे शेड आहे पाठीमागं तिथं. आणि गॅसवर चुलीच्या भाकऱ्या मस्त छान. आता नाश्ता करतो. हे बघा भाकरी आणि मटकीची भाजी, गावची मटकी आमच्या शेतातली. डायरेक्ट आता जेवतो. भारी आहे मस्त गावठी मटकी आहे. गावची, विकतची नाही, लय भारी आहे. काय जेवायला घरची चटणी त्याला आईने पाट्यावर वाटलेली. तुला चटणी दे बाबू. हा चटणी घे. हा बिरडा खातोय. <laughs> काय ना मुंबईला आपल्याला या गॅसवरच्या भाकऱ्या नाही जमत, पातळ पातळ असतात. त्या गावच्या कशा थोडं कडक असतात ना चुलीवरच्या, तर खायला मजा येते. आता गणपती सुरुवात होईल तर गणपती चटणी चटणी
तुला देऊ ना चटणी?
चटणी दे. हो, आपल्या गावच्या आता पाट्यावरची चटणी किती भारी लागते. हे बघा कोंबडीच्या वरती जे पिल्ल्या बसलेत. उतरला खाली, एक एक उतरला खाली. चाल चाल. मी निघालोय आमच्या त्या सवत काळ्यावर, म्हणजे धबधबा जरा वॉटरफॉल तुम्हाला दाखवतो. आता तिकडे चाललो आहे. इकडे गँग आहे आमची. एक एक दोन तीन आणि हा एक बाबू आमचा. चाललो तिकडं आता धबधब्यावर. जेवण निघालो आम्ही. हा 4-5 जण आहो आम्ही, मजा करू जाम. बघा हे आमचे सगळे सगळे वाडे आहेत आणि आम्हाला बघा त्या डोंगरावर जायचं आहे, त्या समोरच्या डोंगरावर. तो डोंगर, तो डोंगर आमचा घर इथं आहे. हिरवागार मस्त असं हे वातावरण मस्त गावाला आमच्या कोकणात.
कुत्रा पळतोय बघा तिकडे जातोय. पाऊस येऊन जाऊन आहे आहे म्हणून त्यामुळे निघालो तिकडे, बोललो जाऊया कड्यावर धबधब्यावर. पाऊस जास्त नसतं असता तर नसतं गेलो. बापरे चिखल आहे इथं पावसामध्ये. ही शेतात सगळी वासळ पडली, म्हणजे कोण करतच नाही. काही लोक आळशी झालेत ना. का जो तो आपला मुंबईला पळतोय. गावाला काय जास्त लोक नाही राहत आमच्या, कमी आहेत. जे आता जे लोक सिनियर आहेत, ते जुनी लोक आहेत, ते लोकच आहेत. थोडीफार शेती करतात, पण शेतात कोणच नाही करत, म्हणजे अशी तोडून पडून आहेत. ही दगड बघा मधली, ही दगड मी तर लहानापासून बघतोय, म्हणजे आहे ते तशीच आहे ती अजून, त्या कोणी काढली पण नाही. हा पडला वाटतं. ही दगड दोन वाट्यांच्या मध्ये आहे ती. हा हे आहे दिशा फलक. या आमची वाडाची नाही नदी. आम्ही इकडे रात्री चिंबोऱ्या पकडायला येतो. आता काय सध्या पोरं इकडं नाही. ह्या खातात ना मी, ह्या खातो आपण. कुठे सांगा भाजी येते, छान भाजी होते त्याची. अजून कुठे पानं कुठे आहेत? तीच पानं कुड्याची, हीच ना, ही ना. हे बघा कुड्याची पानं, ही देवाच्या घरी ते नैवेद्य वगैरे दाखवतात, ते दाखवतात पानं, त्यात नैवेद्य ठेवून देवाला नैवेद्य दाखवतात. चला आता हे आता रानात काय ना काय बघायला भेटतो तिथं गावाला आले म्हणजे. गावाला मजाच वेगळी हो त्या आईला. मुंबईला मजा नाही एवढी, गावची मजा कुठं अशी मजा नाही. डोंगर पूर्ण असा तो त्याच्यामध्ये म्हणजे त्या दोन ह्या इकडे एक डोंगर आहे, त्याच्यामधून तो आमचा धबधबा चालू होतो. चला आता जवळ आलोय मग दाखवतोय. बाबा परत झेंडू काय ना रस्ता नाही, सगळं काटेडमध्ये आहे. तिथं ना साईड पायवाट करून जायला असं वाकून जायला गेलं बाबा लागला. बघा वाट आहे इथून जायला आतमधून. तो फायनली जवळ आलोय धबधब्याच्या. हा साईडचा डोंगर त्याच्या बघा धबधबा तेव्हा तिथं मध्ये आहे. चला फायनली धबधब्यावर आलो आम्ही. हे बघा धबधबा, ह्याची हाईट खूप मोठी आहे पण ते मोबाईलमध्ये छोटी दिसते आपल्याला. हा आता हा पाणी खाली जाऊन डायरेक्ट समुद्रात मिळतो. समुद्र खाडे आहे आपल्या वाशीला. बघा कसा वातावरण सुंदर असा नजारा वरळ गावचा आमच्या धबधबा.
आता आमची उडी मारायची तयारी चालू आहे इकडं. आता बघा धबधबा तिथे म्हणजे असा पाय वगैरे खूप जातो तो आहे ना, हा जो काचा समोरचा, तिथे आमचा एक मित्र जो आहे, ह्या पाण्यातून चढतो वरती, ह्या पाण्यातून वर चढतो चिमोऱ्या काढायला. हे बघा धबधबा. हा, आता त्या तिथं आता चांगला पोहायला जागा आहे मध्ये पण समोर. पाऊस थांबलाय त्यामुळं चांगला आहे, तर मग पाऊस असता नसता आलो इकडं. बाबू उडी मार, बाबू उडी मार, बाबू उडी मार, बाबू उडी मार. नाही वाढ नाही, छान आहे. इथं आमच्या गाव बघा वरच्या बाजूला आहे ना, असं म्हणजे छोटा धरणासारखा बांधलाय. तिथून आमच्या पहिल्या म्हणजे ह्याच्या आधी म्हणजे 10 वर्षाच्या आधी तिथून आमच्या पहिले पाणी लाईन होती, पाण्याची लाईन. तर पाण्याची कधी का ती काढली म्हणजे पाऊस आला ना की ते पाईप वाहून जायचे, म्हणजे इकडं सरळ निघून जायचे पाईप, म्हणजे त्यामुळे ती नंतर लाईन बंद केली. पण तो पाणी एवढं भारी आहे ना, म्हणजे तरी पण आम्हाला तो 12 महिने पाणी पुरतो, म्हणजे छोटासाच आहे तो पण पूर्ण गावाला पाणी पुरवतो, एवढा भारीच आहे. पण सध्या आता ती पाण्यामुळे ते वाहत्याने म्हणजे काय बोलते पाईप वाहून जातात पाऊस जास्त पडल्यावर, म्हणून ते आमची लाईन तिकडनं त्या खाली एक बोरिंग म्हणजे छोटी मोठी विहीर खोदले, तिथून मग पाणी आता घेतात. म्हणजे सध्या तर आता दुसऱ्या गावची लाईन तिथे गेली का ती कुंबल्या गावची बहुतेक असं वाटतंय ते, त्यामुळे तिथं धरण छोटासा एक बंधारा बांधून त्यातून पाणी घेतात. आता ती पण तिकडनं बंद केला, कारण पाईप वाहून जातं काय गावाचं नुकसान शेवटी, मग त्यामुळे बंद केला. आता मग काही पोराकडे खेळा एन्जॉय म्हणून आपले चालू आपले, आम्ही इकडे खेळतो. आता गणपतीत मग भरपूर मुलं इकडे असतात धबधब्यावर. सध्या काय आपल्याकडं एकच हा चांगला पॉईंट आहे म्हणजे धबधब्यासारखा, बाकीचे पॉईंट खूप चांगले आहेत पण असा हा धबधबा म्हणून एकच चांगला आहे. हे बघा कसं पाणी इकडे आम्ही आता मी पण त्यात जाणार आहे पोहायला. आता ह्याला पण घेतो कुत्र्याला आमच्या, आपण इथं आहे. अजून जोरात. <laughs> हे अरे लांब नको जाऊ, जबरदस्त. त्यांना बुचकाला मधीच, <laughs> त्यांना मध्ये बुचकाला डायरेक्ट.
याला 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 बुसकाला बाबूला पण. आता जवळ आलो, जवळ एकदम. इकडे काय ना पाय सरते तो, हे बघा पूर्ण हे झालं ना, शेवाली वाजले. आ बघा वरून धबधबा आहे चांगला पैकी.
अ इकडं या साईडला टाक. नाही चढणार, नाही चढणार. मला पण जायचं आहे.
हा अजून अजून वर करा. घरात होतो घरात. <laughs> आता इथं बाहेर पडा, मी घरात होतो एकटाच. बघा मजा झाली आमची मजा. नीट कर, कॅमेरा आडवा आहे, कॅमेरा चाललाय. नीट घे. 1 2 साडे माडे.
आंघोळी करून झाली आमच्या आता धबधब्यावर चाललो होतो घरी. मस्तपैकी मजा आली, एन्जॉय केला जाम. फायनली आता आमचा पोहून झालाय, म्हणजे एन्जॉय केली आम्ही. आम्ही जास्त जण नव्हतो आलो, थोडे 4-5 जण होतो. आता व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.